सेवानिवृत्त पोलीस जमादार श्रेणी फौजदार यांना तिसऱ्या आर्थिक लाभासह देण्याचे न्यायालयाचे आदेश. आज अठ्ठावीस जून रोजी परभणी शहरातील असलेल्या नाईकनगर येथील छत्रपती शिवाजी विद्यालयात सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार बहुउद्देशीय विकास संस्था यांच्या वतीने ॲडव्होकेट विवेक राठोड यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. परभणी, नांदेड, हिंगोली जिल्ह्यातील सेवानिवृत्त पोलीस जमादार श्रेणी फौजदार येथे सुमारे अठ्ठ्याण्णव याचिकाकर्त्यांनी आश्वासित प्रगती योजना, कालबद्ध पदोन्नती योजना दहा, वीस आणि तीस मिळवण्यासाठी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण अर्थात मॅट खंडपीठ औरंगाबाद संभाजीनगर येथे विविध याचिका दाखल केल्या होत्या. त्यावर दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी अंतिम सुनावणी होऊन दिनांक एक एप्रिल दोन हजार दहा व दिनांक दोन मार्च दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार सर्व याचिकाकर्त्यांना एस चौदा पी एस आय पदाचे तिसरे आर्थिक लाभासह देण्याचे आदेश पोलीस महासंचालक महाराष्ट्र व प्रस्तुत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नांदेड, हिंगोली, परभणी यांना चार महिन्याच्या आत देण्याचे आदेश केले आहेत. या प्रकरणी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार बहुउद्देशीय विकास संस्था परभणी, नांदेड, हिंगोली येथील याचिकाकर्ते तथा पदाधिकारी शिवाजीराव कोटे, जळबाजी गायकवाड, मुरलीधर महाजंग, शौकत अली खालेद, नांदेडचे श्री हो- होनराव कांबळे केंद्रे, हिंगोलीचे चव्हाण, इंगोले पाटील, बोके, पठाण, सोळंके आणि जमीर यांनी पाठपुरवठा करून याचिका दाखल केली. याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट विवेक राठोड व ॲडव्होकेट कुलकर्णी या न्यायालयात बाजू मांडली व न्याय मिळवून देणे दिला. त्या अनुषंगानेच आज अठ्ठावीस जून रोजी ॲडव्होकेट विवेक राठोड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अंमलदार बहुउद्देशीय विकास संस्था परभणीचे अध्यक्ष शिवाजीराव कोटे व सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
आज सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार बहुउद्देशीय विकास संस्था परभणी यांच्या वतीने माझा सत्कार आयोजित केला होता. त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. मुख्य म्हणजे एक एप्रिल दोन हजार दहा आणि दोन मार्च दोन हजार एकोणीस साली जे महाराष्ट्र शासनाने जे शासन निर्णय निर्गमित केले होते, त्या अनुषंगाने लाभ मिळण्यासाठी सुमारे सत्त्याण्णव ते शंभर लोकांनी विविध जिल्ह्यातील, जसे की परभणीचे सदतीस, नांदेडचे सदतीस आणि हिंगोलीचे बावीस अशा चार याचिका आम्ही महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल केल्या होत्या. त्याच्या सुनावणी झाली, शासनाचा रिप्लाय आला आणि अंतिम सुनावणी ही चोवीस जून दोन हजार चोवीस साली रोजी झाली. त्यामध्ये न्यायालयाने आमची आणि शासनाची बाजू ऐकून आमच्या फेवरमध्ये निर्णय दिलेला आहे. त्यानुसार सर्व सेवानिवृत्त सहाय्यक फौजदार किंवा श्रेणी फौजदार यांना पी एस आय पदाचे म्हणजे फौजदार पदाचे एस फोर्टीनचे लाभ हे चार महिन्याच्या आत देण्याचे आदेश माननीय न्यायालयाने केलेले आहेत.
सर, काय वाटतं तुम्हाला, आता सेवानिवृत्ती आयुष्य पूर्ण गेलं, कर्मचाऱ्यांचं सेवा देण्यासाठी, रक्षणासाठी सामान्य माणसाच्या अशी दिरंगाई शासनाकडून होत, कोर्ट जेव्हा फटकारते किंवा कोर्ट निर्णय देते, तर काय वाटते वकील साहेब आपल्याला?
होय, बरोबर बरोबर बरोबर. आत्ताच रिसेंटली सोशल मीडियावर मी पोलीस या शब्दाचा अर्थ पाहिला, मला सुद्धा मराठीत त्याचा अर्थ माहिती नव्हता.
हम्म.
जनरक्षक हा त्या हां संरक्षण आहे, खल
सदरक्षण कल्याण
संरक्षण ऐकलं.
खलनग्न आहे, पण जनरक्षक हे पोलिसाला जनरक्षक असं म्हण म्हणतात हे मला आत्ता कळालं.
हम्म.
महत्त्वाचा विषय असा की होम डिपार्टमेंट म्हणजे पोलीस प्रशासन जर सोडलं तर महसूल, जिल्हा परिषद असू द्यात, पाणीपुरवठा विभाग असू द्यात, शासनाचा ट्रायबल वेलफेअर डिपार्टमेंट असू द्या, सामाजिक न्याय असू द्या, शिक्षण विभाग असू द्यात, सर्वांना त्या लाभा लाभ ते लाभ मिळालेले आहेत.
हम्म.
फक्त पोलीस डिपार्टमेंटलाच ते लाभ मिळालेले नाहीत, त्यांना त्यापासून वंचित ठेवलेलं आहे. आणि तो लाभ मिळण्यासाठी आमची संघटना परभणी जिल्हा असू द्यात, नांदेड असू द्यात, हिंगोली असू द्यात, जळगाव असू द्यात, त्यानंतर पुणे, ठाणे ह्या सर्वांनी खूप फॉलोअप घेतला. विशेष करून आमच्या परभणीची टीम, अध्यक्ष कोटे साहेब, कार्याध्यक्ष महाजन साहेब, खालेक साहेब, गायकवाड साहेब सचिव आणि प्रसिद्धी प्रमुख अली साहेब, त्यानंतर कोटकर साहेब यांनी भरपूर फॉलोअप घेतला. मला वेळोवेळी लागणारे सर्व डॉक्युमेंट्स, सर्व जी आर, त्याच्या छोट्या छोट्या टिपणी सर्व त्यांनी मला पुरवल्या वेळोवेळी आणि मी माझं काम केलं, कर्तव्य केलं आणि त्यानुसार आदेश मिळाले.
राईट.
आम्ही सर्वांनी मिळून टीमनी, महत्त्वाचं म्हणजे जी पी गायकवाड, उपाध्यक्ष खाली साहेब, सचिव महाजन साहेब, आले साहेब यांनी सर्व काही मेहनत करून इथपर्यंत वकील साहेबापर्यंत पोहोचले का कागदपत्र सर्व.
हम्म. हम्म. अच्छा, आणि निर्णय तुमच्या बाजूने लागला
निर्णय
आमच्या बाजूने लागलेला आहे.
समजा.
निर्णय आमच्या बाजूला लागले.
या यानंतर सुद्धा ज्याही समस्या असतील, ज्या अडचणी संघटनेच्या माध्यमातून पुढे करण्याचा प्रयत्न आणि सोडवण्याचा प्रयत्न असेल नेहमी?
येस, करू टाकू.
येस, हो सर.
निश्चित.
आम्ही डी जी ऑफिस असेल, एस पी ऑफिस असेल, पाठपुरावा करू आणि जिथं आम्हाला वकील साहेबाची, विवेक राठोड साहेबाची गरज भासेल तिथं आम्ही त्यांची मदत घेऊ. प्रत्येक वेळेस आम्ही आमच्या टीमच्या मार्फत आमचे जे हे आहेत अध्यक्ष कोटे साहेब आहेत, उपाध्यक्ष शेख खालेक साहेब आहेत, अली साहेब आहेत, आमचे किनगावकर आहेत, आमचे महाजन साहेब आहेत, हे आमच्या नेहमी प्रत्येक मिटिंगला याला हजर असतात.
महाजन साहेब.
आमचे प्रसिद्धी प्रमुख अली साहेब हे सुद्धा ह्या वयात सुद्धा धावपळ करतात. ह्या सर्वांचा आम्हाला
काय कायद्याचं रक्षण करणारे पोलिसांनाच कायद्याच्या कोर्टाच्या फेऱ्या आज मारावं लागत आहेत, हे का सगळ्या करावं लागतं, संघर्ष करावा लागतंय, काय वाटतंय सर?
बरोबर आहे, बरोबर आहे सर. एकोणीसशे सत्याहत्तरचा शासन निर्णय एक एक नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तरचा, तेव्हापासून पोलिसांना न्याय भेटलेला नाही.
हम्म. हम्म.
प्रत्येक डिपार्टमेंटला न्याय दिलेला आहे शासनानं. शासनानं म्हणण्यापेक्षा त्या त्या विभागाच्या प्रमुखांनी.
हम्म, हम्म, हम्म.
सत्याहत्तरला परीक्षा सुट आहे, पंचेचाळीस वर्ष झालं की त्यांना विभागीय परीक्षेतून सूट आहे, त्या त्याचा सर्वांना फायदा झालेला आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
फक्त आमच्या डिपार्टमेंटच्या आम पोलीस अधीक्षक असतील, पोलीस आयुक्त असतील, यांनी आम्हाला तो फायदा दिलेला नाही एकोणीसशे सत्याहत्तरच्या शासन निर्णयाचा.
हम्म.
त्याच्यानंतर ऐंशीला निघाला, एकोणऐंशीला शासन निघाला किंवा तुम्ही त्याची अंमलबजावणी करा, तरीही त्यांनी अंमलबजावणी केलेली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
एकोणऐंशीच्या नाही, ऐंशीच्या नाही. त्यानंतर दुसरा एकोणीसशे पंच्याण्णवला निघाला, एक नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवला शासन निर्णय निघाला.
हम्म, हम्म.
त्याच्यात त्यांनी सांगितलं, जर वेतन श्रेणी तीच असेल, जर तुम्ही पदोन्नती दिली असेल, वेतन श्रेणी तीच असेल किंवा तुम्हाला इतर समाविष्ट केला असेल, तर बारा वर्षाच्या सेवेनंतर त्याला वरिष्ठ वेतन श्रेणी दिली पाहिजे.
अच्छा.
पहिली आम्हाला बारा वर्षानंतर वरिष्ठ शेत वेतन श्रेणी पोलीस नाईकची भेटली. दुसरी वरिष्ठ वेतन श्रेणी आम्हाला चेंज होते ते ती पी एस आयची भेटली पाहिजे होती चोवीसव्या वर्षानंतर, ती सुद्धा अद्याप दिलेली नाही साहेब.
हम्म.
पुऱ्या महाराष्ट्रातल्या इतर डिपार्टमेंटला दिली, फक्त पोलीसला नाही दिली. एवढा आमच्यावर अन्याय केलेला आहे. त्याच्यानंतर दोन हजार दहाला एक शासन निर्णय निघाला, त्याच्यामध्ये दोन आश्वासित प्रगती योजना आहेत, पहिली बारा वर्षाला आणि दुसरी चोवीस वर्षाला.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये सुद्धा सर बारा वर्षाला जो आहे लाभ दिलेला आहे आम्हाला, चोवीस वर्षाचा अद्याप महाराष्ट्रातल्या कुठल्याही पोलिसाला दिलेला नाही. ए टू झेड आम्ही आता आम्ही महाराष्ट्राच्या
आता या ज्या काही गोष्टी आहेत संघटनेच्या माध्यमातून तुमचा प्रयत्न असेलच निश्चित नाही.
चालू चालू आहे आमचा. आम्ही मी स्वतः आणि आमचे अध्यक्ष अली साहेब, आमचे खालेक साहेब, आम्ही तीन वेळेस पोलीस महासंचालक कार्यालयाला गेलो सर. त्यांनी सर्व मान्य केले आमच्या मा मागण्या की तुमचं सत्य आहे.